नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिक्स भाज्यांची रेसिपी. ही वरणासोबत केलेली ही मिक्स भाजीची रेसिपी एवढी छान बनते की अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर बनवूयात एकदम साधी सोपी रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घालायचे. अर्धी वाटी तुरीची डाळ आणि दोन वाट्या पाणी. आता इथे तुम्हाला ज्या पण भाज्या आवडतील त्या तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे मी एक बटाटा घेतला आहे, दोन ते तीन मध्यम आकाराचे वांगे, गवार, चवळी, दोडका, दोन हिरव्या मिरच्या आणि दोन मध्यम साईजचे टोमॅटो. हे सर्व आपण कुकरमध्ये घालायचे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की डाळ खाली हवी आणि भाज्यावर, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातील. आता कुकरला नेहमीप्रमाणे आपण दोन ते तीन शिट्ट्या घेऊन हे सर्व शिजवून घ्यायचं व्यवस्थित. एकदम पटकन बनते आणि चवीला एकदम छान लागते. बऱ्याचदा बघतो की लहान मुलं भाज्या खात नाहीत, तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे मुलांसाठी. तर तीन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर थोडासा गार झाला की मी झाकण उघडून अशा पद्धतीने हे मिक्स करून घेते. म्हणजे भाज्या आणि जे वरण आहे किंवा डाळ आहे ती व्यवस्थित मिक्स होईल. याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले आणि तुम्हाला पाहिजे तेवढं घट्ट पातळ करून घ्यायचं आहे. साईडला मी गॅसवर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. तेल चांगलं तापलं की गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घातलं आहे. याच्यामध्ये घालूया आपण साधारण दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. इथे मी एक चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे भाजून केलेलं. साधारण एक बारीक चिरलेला कांदा आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया.
आणि अर्धा चमचा मीठ. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त. इथे मी थोडंसं पाणी घातलं आहे, त्याच्यामुळे हे मसाले करपणार नाहीत. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं ह्याला शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने छान तेल सुटायला लागले. तर ह्या स्टेजवर आपण जे डाळ आणि भाज्या शिजवलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. शक्यतो ही भाजी थोडीशी घट्ट बनवा, जास्त पातळ नका बनवू, म्हणजे चवीला खूप छान लागेल.
One two one three तरी लाव कॉम्प्युटर.
तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला अर्धा मिनिट शिजू देऊयात. इथे मी अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे. आता झाकण ठेवून थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. तर बघा, आपली एकदम चवीला अप्रतिम लागणारी मिक्स भाजी तयार आहे. करायला एकदम सोपी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करून बघा. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खा, खूप टेस्टी लागेल. आणि मुलं भाज्या खात नाहीत तर मुलांना ही भाजी नक्कीच आवडेल. करून बघा ह्या पद्धतीने. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.